काँग्रेसच्या प्रचार रॅलीला जळगाव जामोद शहरामध्ये तुफान प्रतिसाद, कार्यकर्ते देखील लागले जोमानं कामाला. नगर परिषद जळगाव जामोद निवडणूक दोन हजार पंचवीस ची तयारी सध्या जोमानं सुरू असून थंडीच्या दिवसात नगर परिषद निवडणुकीमुळे वातावरण गरम आहे. त्यातच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व मित्रपक्ष आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गजानन सूर्यवंशी यांना जळगाव जामोद शहरामध्ये प्रचारादरम्यान जनतेचा प्रचंड पाठिंबा मिळत असून या प्रचारादरम्यान महाविकास आघाडीचे नेते काँग्रेस पक्षनेत्या स्वातीताई वाकेकर, शिवसेना जिल्हा प्रमुख गजानन वाघ, शिवसेना जिल्हा सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील, मुस्ताक भाईजान, प्रकाश पाटील, समाजवादी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीस, अविनाश उमरकर, ॲडव्होकेट भालेराव, शहर अध्यक्ष अमर पासपोर, शिवसेना शहर प्रमुख रमेश ताडेंसह सर्व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मित्रपक्ष आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या प्रचाराला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बघा इकडे समोर.